नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. मावळ तालुक्यातील मौजे गहुंजे येथे सद्धम्म बुद्ध विहारात धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील मौजे गहुंजे येथे दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी सद्धम्म बुद्ध विहारात धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी भिक्षुणी भंते आर्यजी उपस्थित होत्या. संजय आगळे यांची नात विक्रांत आगळे यांची कन्या दीक्षा हिचा वाढदिवस यावेळी साजरा करण्यात आला. मावळ तालुक्यातील कसूर या गावात पाच एकर जागेमध्ये धम्मसंस्कार वर्गाचे बांधकाम सुरू आहे. या कामासाठी अकरा हजार रुपयांचा धनादेश देण्यात आला. या कार्यक्रमास भिक्षुणी महाबोधी आर्यजी मेहता, टाकवेगावचे उपासक प्रशांत जाधव, राहुल जाधव, धम्मभूमी ट्रस्टचे कोषाध्यक्ष संजय ओव्हाळ, सुनील आगळे, भारतीय बौद्ध महासभा विचार पर्यटन विभागाचे भरत आगळे, पत्रकार अशोक शिवशरण, संजय आगळे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास अविनाश आगळे, विक्रांत आगळे, स्वप्नील आगळे, संदीप आगळे, प्रशांत जावळे, निमेश आगळे, शशिकांत मोरे, प्रदीप गायकवाड, रोहिदास आगळे, रोहित गायकवाड, वैभव कांबळे, अमोल कांबळे, संदीप बदरे, भास्कर सावळे, राजू आगळे, माजी सरपंच वनिता आगळे, ग्रामपंचायत सदस्या नीता आगळे, शकुंतला आगळे, सारिका आगळे, श्यामा आगळे, निकिता आगळे, प्रज्ञा आगळे, स्वप्नाली आगळे, अनुष्का आगळे, निकिता गायकवाड, शोभा आगळे, सोनल आगळे, श्रद्धा आगळे, अनुराधा आगळे, सुलभा आगळे, शारदा आगळे, वैशाली आगळे, वैशाली राक्षे आदींसह सद्धम्म बुद्धविहार गहुंजे समतामित्र मंडळ, महिला मंडळ पदाधिकारी, उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय आगळे यांनी केले, तर आभार विक्रांत आगळे यांनी मानले. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
दिलेल्या आहेत. त्या काय आहेत? अंधश्रद्धा अंधश्रद्धा नाकारली आहे. बाबासाहेब म्हटले, बाबासाहेबांनी पहिली की मी गौरी गणपती सण साजरे करणार नाही, हिंदू देवदेवतांची काय करणार नाही, पूजा अर्चा करणार नाही. आ की बुद्ध हा विष्णूचा नववा विष्णूचा अवतार आहे, हे खोडसाळ आणि खोटारडा प्रचार प्रसार आहे. हे पहिल्या पाच प्रतिज्ञा बाबासाहेबांनी आपल्याला दिल्या की माझ्या समाजाने कुठंतरी ह्या अंधश्रद्धेमध्ये गुरफटू नये म्हणून. मग आपण तसं करतोय का? आपण काय केलं आतापर्यंत? बाबासाहेबांना एकोणसत्तर वर्ष झाली. आम्ही काय करत आहोत? बाबासाहेबांचा फक्त फक्त आणि